श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. हा दिवस भगवान विष्णू सोबतच माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे झोपण्यासाठी क्षीरसागरामध्ये जातात. विधीनुसार भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून त्यांना या दिवशी झोपवले जाते आणि या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते आणि म्हणूनच या चार महिन्यामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. परंतु या चार महिन्यामध्ये आपण भगवंताची पूजा सेवा करतो त्याचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण व्रत केल्याने त्यामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणून या आषाढी एकादशीचे व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचे फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. धार्मिक दृष्टीने आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. तर या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूसोबत च्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त काही पाच प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यातील आपल्याला एक रुपयाचा नाण्याचा देखील एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि वर्षभर धनसंपत्ती, पैसा कमी पडत नाही. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य कायमचे संपेल असे हा एक रुपया नाण्याचा जो उपाय आहे तो कसा करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओ सो मध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडता आहे आणि पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना आवडता आहे. त्यामुळे यापैकी कोणताही रंग तुम्ही असेल तो घालू शकता. त्यानंतर बघा, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असो किंवा आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्नान घालायचं. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. पिवळी फुलं अर्पण करायची. जेव्हा पण अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो तेव्हा ते खूप प्रभावी ठरत असतात आणि यामुळे देवी देवता जे आहेत ते प्रसन्न होतात आणि आपण केलेले उपाय जे आहे ते आपल्याला पुण्यफळ प्राप्त करून मिळते त्याचे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पाच उपाय सांगणार आहे यापैकी तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कोणतेही उपाय करू शकता. कारण बघा, एकादशी हा संपूर्ण दिवस असणार आहे आणि हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, म्हणून या संपूर्ण दिवसामध्ये सर्व सेवा आणि उपाय करू शकतो. सर्वप्रथम मी तुम्हाला एक रुपयाच्या नाण्याचा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी आपण जर आपल्या घरात हा उपाय केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. घरात इतका पैसा येईल की सांभाळता देखील येणार नाही आणि वर्षभर धनसंपत्ती कमी पडणार नाही. तर बघा, जर तुम्हाला कष्ट आणि मेहनतीला फळ मिळत नसेल, किती कष्ट करा तुमच्याकडे पैसा येत नसेल, कोणत्याही कोणत्या कारणाने तो पैसा घरातून निघून जात असेल, लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होत नसेल, लक्ष्मी ही प्रसन्न नसेल, तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून या दिवशी करा. कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी इतर कोणताही दिवस हा असू शकत नाही. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला भगवान विष्णूच्या फोटोसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. हे नाणं आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे किंवा मग जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांच्या मूर्तीसमोर ठेवायचं. त्यानंतर या नाण्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायच्या, एक तुळशीपत्र अल अर्पण करायचं आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथेच आपल्याला बसून एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंताचे नामस्मरण करायचं आहे. जे काही तुमची इच्छा असेल, जी काही अडचण असेल ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे नाणे आपल्याला तिथेच देवघरामध्ये ठेवायचं. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. एक लाल रंगाचा नंतर कपडा घ्यायचा, त्यामध्ये ए हे नाणं आणि एक तुळशीपत्र बांधायचं आणि हे नाणं तुम्हाला पैसे ठेवण्याच्या ठिकाणी तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्या लॉकरमध्ये तुम्ही ठेवू शकता. जेव्हा हे अभिमंत्रित केलेले नाणे तुम्ही पैशाच्या ठिकाणी ठेवता तेव्हा लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि आपली तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. पॉकेटमध्ये जर हे नाणं ठेवलं तर चहूबाजूनी आपल्याकडे पैसा येईल, आपलं पॉकेट कधीही खाली राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला एक रुपयाच्या नाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हे नाणे तुम्ही पर्समध्ये ठेवल्यानंतर किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यावर कधीही खर्च करायचं नाही. हे नाणे तुम्हाला लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी मदत करेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा इतर कोणतेही दोष असेल, यामुळे सतत तुमच्या घरामध्ये भांडणं, कटकटी होत असतील, मतभेद होत असतील, तुमच्या कुटुंबातील व्यक्तीत एकोपा नसेल, घरामध्ये प्रगती होत नसेल, त्यानंतर घरात कोणताच पैसा टिकत नसेल, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीची एक माळ अर्पण करायची आहे. विषम संख्येमध्ये तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची, लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घेऊन ही पिवळी तुम्ही जी माळ घेतलेली आहे ती विष्णूंना अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायची. जी माळ आपण भगवंताला अर्पण केली होती ती काढून घ्यायची आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती टांगून ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही अशी माळ घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती टांगून ठेवता तेव्हा कोणतेही वास्तुदोष, पितृदोष आपल्या घरामध्ये टिकत नाहीत. आपल्या घरामध्ये येणारी सर्व वाईट शक्ती जी आहे ती नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाचं प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही आषाढी एकादशीला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, लव नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर या दिवशी तुम्हाला धान्यदान करायचं आहे. धान्यदान करत असताना तुम्हाला त्यामध्ये तांदूळ चुकूनही दान करायचा नाही. तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे या दिवशी तांदळाचं दान केलं जात नाही. तर तुम्हाला धान्य दान करताना थोडंसं गूळ आणि चणा डाळ आहे ते दान करायचं आहे. तर ते शक्य नसेल तर तुम्ही तांदूळ सोडून इतर कोणतंही धान्य दान करू शकता. त्यानंतर बघा, जेव्हा हे धान्य आपण दान करतो तेव्हा आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतात, आपल्याला परे प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात.
तसेच या दिवशी ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान केल्याने तरी ते देखील अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचं मिळणारं पुण्य जे आहे ते आपल्याला अगदी पटीने प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करण्याची परंपरा आहे. तर आपल्या घरामध्ये असलेली लक्ष्मी म्हणजेच तुळस, तर या दिवशी तुळशीची पूजा आवर्जून करायची आहे. या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळद, कुंकू किंवा तांदळाचे आसन द्यायचे आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायचा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा जप करावा. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान टिकून राहावं यासाठी देवी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे साधे सो छोटे उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.